पाहायला मिळतो. निश्चितच विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, की विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. अहो छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, कारण मला अडवू शकेल अशी कोणती भिंत नाही. अहो माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, जाडेल जडेल झोपडी अशी आगती ज्वलंत नाही. अहो रोखण्यास वाट माझी वादळे होते आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास मी उसंत नाही. अहो येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळणे हे पावलांना पाहत आहोत ते उगाच नाही. अनेक वर्ष आम्ही या कबड्डीच्या खेळासाठी अनेक वर्ष खर्ची घातली ती उगाच नाही मित्रांनो. चढाईसाठी यावेळेस मात्र धीरज खरीवले आपल्याला पाहायला मिळतो. एक मजबूत देहबांधावर आपल्याला चढाई पाहत अष्टपैलू खेळाडू एक नंबरच्या जर्सीमध्ये धीरज खरीवले. रिक्त असे माघारी निश्चितच बोनस गुणाची एक अचूकरित्या कामगिरी करतोय, त्याला प्रत्युत्तरा दाखल. आता मात्र राहुल भोई संपूर्ण सामन्यांमध्ये एक बहारदार परफॉर्मन्स राहुलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. आता मात्र अंतिम फेरीमध्ये देखील जर राहुलचा परफॉर्मन्स वाखणण्याजोगा राहिला तर मात्र या अंतिम फेरीमध्ये देखील विजयी गुलाल उधळल्याशिवाय माघारी फिरणार नाही हा जय हनुमान चरी संघ. परंतु अभेद्य अशी सजलेली मध्यरेषकांची जोडी भेदणं सहज शक्य राहुलला होणार नाही. यावेळेस मात्र डाव लगावली गेली, परंतु रोखले गेले वारू. जबरदस्त टॅकल पाहायला मिळाली आपल्याला अर्थातच केतन खरिवलेच्या माध्यमातून. तर नक्कीच अनेक मित्र या कबड्डीच्या खेळामध्ये आहेत, अनेक तरुणाईला उधाण या ठिकाणी आलेलं आहे. आपल्यासाठी इतकंच सांगेल की जीवनाच्या बाजारामध्ये जरा जपून तू चाल मित्रा, सांगताच येत नाही कुठे जाईल की रे पाय मित्रा. खऱ्या अर्थाने जीवनाच्या बाजारामध्ये जरा जपून तो चाल मित्रा, सांगताच येत नाही कुठे जाईल की रे तोल मित्रा. खऱ्या अर्थाने मित्रा इथल्या वाटा वाकड्या आहेत, इथल्या वाटा वाकड्या आहेत, जागोजागी कोले कुत्रे लांडग्यांच्या टेकड्या आहेत, पण तू सरळ मित्र, तू सरळ मार्गाने चाल मित्रा, तू सरळ मार्गाने चाल मित्रा. खऱ्या अर्थाने तो ताट मानाने चाल मित्रा. इथे स्वभाव भित्रा भावत नाही, इथे स्वभाव भित्रा भावत नाही. आणि जर हातात जर एका सच्च्या मित्राचा हात असेल ना तर कधीच भुंकणारा कुत्रा चावत नाही, तर कधीच भुंकणारा कुत्रा चावत नाही. निश्चितच हातामध्ये सच्च्या मित्राचा हात असणं फार महत्वाचं आहे. परंतु या कबड्डीच्या खेळामध्ये अनेक सच्चे मित्र हातामध्ये हात गुंफून त्या ठिकाणी चेन टॅकल करत असतात. हे दिलंय मित्रांनो आम्हाला कबड्डीने. अनेक मित्र अनेक उद्ध्वस्त झालेली गावाच्या गावं एकत्र आणली त्या कबड्डीने. अनेक बेरोजगार असलेल्या खेळाडूंना रोजगार उपलब्ध करून दिला या कबड्डीने. खऱ्या अर्थाने अनेक महाराष्ट्र पोलीस दलामध्ये रुजू असलेले वीर दिलेत या कबड्डीने. खऱ्या अर्थाने अनेक त्या ठिकाणी छत्रपती पुरस्कार विजेते दिलेत या रायगडच्या कबड्डीने. हा देखील या रायगडच्या कबड्डीचा आपल्याला इतिहास विसरून चालणार नाही मित्रांनो.
परंतु इतिहासाच्या पानावर आणि रयतेच्या मनावर कोरलं गेलेलं नाव म्हणजे एकच, ते अर्थातच छत्रपती शिवराय. तर गगनभेदी नजर ज्याची पहाडा सम विशाल काया, ओ दगदगता सूर्य झुकतो प्रथम पूजतो प्रभू शिवराया. आणि या प्रभू शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगड नगरीमधील अलिबाग तालुक्यामध्ये कबड्डीचा घुमारा, कबड्डीचा थरार मात्र आपल्याला अनुभवायला मिळतो, तो अर्थातच या दर्यावर्दी बंदर नागाव यांच्या माध्यमातून. आता मात्र चढाईसाठी सज्ज होतो ऋतुराज पाटील. थर्ड रेड, तिसरी चढाई. कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलेला खेळाडू ऋतुराज पाटील आपल्याला पाहायला मिळतो. जय हनुमान चरी संघाचा एक अष्टपैलू खेळाडू, अत्यंत कमी वयामध्ये चांगल्या प्रकारे नावारूपाला आलेला चढाई पाहतोय. सहा खेळाडू मैदानामध्ये असेल, सहा विरुद्ध एक असा मनोरा असताना चढाईसाठी सज्ज होतो. यावेळेस मात्र बघा, नजर हटी दुर्घटना घटी. सनी भगत कि चेन टैकल से बचना मुश्किल ही नहीं तो अब नामुमकिन हो चुका है सभी खिलाड़ियों को. जर्सी क्रमांक आठ हा देखील एक अष्टपैलू खेळाडू आहे. रायगड जिल्ह्यामधील अनेक मैदान या देखील खेळाडूंनी गाजवून सोडलेले आहेत, हे आपल्याला विसरून चालणार नाही. एक बहारदार परफॉर्मन्स याच्या देखील माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. केतन खरिवले, डॅशिंग पर्सनॅलिटी, आठ नंबरच्या जर्सीमध्ये रिक्त हस्ते माघारी परतला. त्याला प्रत्युत्तरादाखल मात्र चढाईसाठी सज्ज होतोय सौरभ पाटील. पाच नंबरची जर्सी प्रदान केलेला सौरभ देखील एक डायनामिक खेळाडू आहे, परंतु बघूया कितपत प्रयत्न केले जात आहेत. प्रयत्न जो करणार निश्चितच तो यशस्वी होणार, कारण हा कबड्डीचा खेळ आहे. आता मात्र पाचास एक समीकरण असताना चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतं. अकरा नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू. तर छाती केसरीची, दृष्टी गरुडाची, गती हरणाची ऐसा राजा, देह राजियाचा, प्राण योगियाचा, मूळ कैलासीचा ऐसा राजा. अहो मातीसाठी प्राण सांडितो, युद्ध मांडितो, प्राण सांडितो, युद्ध मांडितो ऐसा राजा. जीव वाहितो, जीव लावितो, जीव रक्षितो ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा. खऱ्या अर्थाने ऐसा राजा या महाराष्ट्र देशाला लाभला, या हिंदुस्थानाला लाभला, हे आपलं परमभाग्य आहे मित्रांनो. कारण तब्बल सातशे वर्षाची असलेली जुलूमशाही या एका राजाने मोडत काढली आणि स्वराज्यासारखा स्वराज्यासारखी राजवट या महाराष्ट्र राज्याला दिली. आणि त्या राजवटीवर मात्र ऐतिहासिक अनेक देश चालताना आपल्याला पाहायला मिळतात. हा इतिहास आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे, हा इतिहास आपल्या राजाचा आहे.
चढाईसाठी यावेळेस मात्र धीरज खरिवले सक्सेसफुल होतोय. अति घाई केली जाते बिपिन थळेच्या माध्यमातून. एक अनुभवी चढाई बहादर आहे. अशी घाई तुमच्या माध्यमातून अपेक्षित नाहीये. आपण एक अनुभवी चढाई बहादर आहात. यावेळी चढाईसाठी हा देखील एक नवोदित खेळाडू आहे. आयुष्यात मित्रांनो कोणतीच गोष्ट स्वतःसाठी नसते, हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. आपण म्हणत असाल की मी आहे म्हणून माझा संघ आहे, माझ्या नावावर माझा संघ चाललाय, मी अनेक ठिकाणी बक्षीस मिळवून दिले, मी नसेल तर काहीच होऊ शकत नाही. बघा मित्रांनो, कोणतीच गोष्ट स्वतःसाठी नसते. समुद्र कधी स्वतःसाठी पाणी पित नाही, तर झाड कधी स्वतःसाठी सावली देत नाही. अहो सूर्य कधी स्वतःसाठी सृष्टीचे शोषण करत नाही, तसेच फुल कधी आपल्या स्वतःसाठी सुगंध मात्र पसरवत नाही. कारण इतरांसाठी जगणे हेच खरे जीवनातील व्यवस्थापन आहे. म्हणून जर तुम्ही एखाद्या खेळाडूचे नवोदित खेळाडू असाल ना, आणि तुम्ही जर नवभरारी घेत असाल, तुम्ही जर नावारूपाला येत असाल, तर सुरुवातीपासून तुम्हाला त्या संघाने काय दिलंय हे लक्षात ठेवा आणि त्याच अनुषंगाने मित्रांनो मात्र काम करा. तो संघ तुम्हाला काय देतोय हे फार तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्या संघाच्या माध्यमातून तुम्हाला काय मिळतंय हे फार महत्वाचं आहे. आज त्या संघाने तुम्हाला खेळाडू म्हणून ओळख दिली म्हणून तुम्ही आज या प्लॅटफॉर्मवर पोहोचलेला आहात. म्हणून तुम्हाला आज एक नामवंत खेळाडूचा दर्जा मिळालेला आहे, कारण त्या संघाने तुम्हाला खेळाडू म्हणून ओळख दिली. चढाईसाठी आता मात्र दहा नंबर तीनास एक समीकरण असेल, सुपर टॅकलची नामी संधी असेल चरी संघाला. बघा मित्रांनो, आपण कुर्डू सोबत देखील चरी संघाचा परफॉर्मन्स पाहिला. सुरुवातीच्या काळामध्ये ढासळला, नंतर मात्र उसळला आणि अंतिम क्षणी मात्र एका गुणाने विजयी झाला. असा हा जय हनुमान चरी संघ. परंतु वाघेश्वर रोठ संघ काय इतिहास रचेल? निश्चितच इतिहास रचण्यासाठी जो तो या मैदानामध्ये हजर होत असतो आणि इतिहासाचे शिलेदार होण्यासाठी मात्र या ठिकाणी मैदानावर प्रयत्न केले जातात. आता मात्र प्रयत्न करण्यासाठी चढाईसाठी निघालाय अर्थातच धीरज खरीवले. सहजरित्या हाताने गुण टिपला. काय वाखणण्याजोगा खेळ आपल्याला धीरजच्या माध्यमातून पाहायला मिळतो. जबरदस्त खेळ धीरज खरिवले. चढाईसाठी यावेळी सौरभ पाटील. आपण भाग्यवंत मंडळी आहोत सारी, कारण आपण या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेलो आहोत. कारण एक विश्व आहे, त्यामध्ये सात महासागर आहेत, त्यामध्ये सात खंड आहेत आणि एकशे शहाण्णव देश आहेत. आठ अब्जापेक्षा जास्त लोकसंख्या आहे आणि त्यातून आपण भाग्यवंत आहोत की आपण या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामधून छत्रपतींच्या राजधानीच्या रायगडामध्ये जन्माला आलो आणि या रायगडचे मावळे मात्र आपल्या गावासाठी झुंज देताना पाहायला मिळतात मैदानावरती. अर्थातच दर्यावर्दी क्रीडा मंडळ नागाव व ग्रामस्थ मंडळ नागाव यांच्या माध्यमातून आयोजित ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी साजरी संपन्न. आणि मात्र ही पहिली स्पर्धा असेल की जय हनुमान चरी या संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झाला. तसं तर आपण पाहायला गेलो तर एक अंतिम विजेतेपद अर्थातच या ठिकाणी रोठ संघाकडे असेल. बघा मित्रांनो, पुन्हा एकदा लाजवाब performance Rahul Bhoir, man from Chari. Multiple point raid असेल का? चार गुणांची लढाई केली आहे राहुल भोईर. बघा सुरुवातीच्या काळापासून बहारदार परफॉर्मन्स आपल्याला राहुलचा पाहायला मिळतो. त्याला प्रत्युत्तरा दाखल. आता मात्र धीरज केलेले अँगल होल्ड केलं जात आहे बिपिन थळेच्या माध्यमातून चढाईसाठी पुन्हा एकदा राहुल. अहो शांत बसलेल्या वाघाला दुबळा समजू नका, फाडून खाईल तुम्हाला, नादाला त्याच्या लागू नका. परंतु आता मात्र वाघाला डरकाळी फोडावी लागेल, कारण आघाडी मात्र मोठी आहे ती अर्थातच वाघेश्वर रोठ संघाकडे. बघूया यावेळेस सनी भगत बनाम राहुल भोईर. राहुल सारख्या वाघाला तुम्ही इतक्या सहजासहजी कसा पकडू शकता? वाघ तो वाघच आणि भडकला तर राग. मध्यांतर होतंय, पूर्वार्ध होतंय. मध्यंतरापर्यंत नाममात्र एका गुणाची आघाडी असेल ती अर्थातच वाघेश्वर रोठ या संघाकडे. नंतर मात्र आपण पांडवादेवी नायवाडी संघाला देखील धूळ चारली आणि सेमीफायनल मध्ये मात्र कुर्डू संघाला देखील धूळ चारत या ठिकाणी आपण अंतिम फेरीमध्ये दाखल झालेला आहात. राहुल भोईरचं मात्र मित्रांनो निश्चितच मित्रांनो कौतुक करावं लागेल. एक वाखणण्याजोगा खेळ त्याच्या माध्यमातून बघा ऋतुराज पाटील जबरदस्त खेळ ऋतुराजचा देखील या ठिकाणी मैदानामध्ये पाहायला मिळते. कॉन्फिडन्स लेवल खेळाडूचा निश्चितच वाढत असतो. आज मात्र खूप वर्षाने त्या ठिकाणी बिपिन थळे मात्र पुन्हा एकदा कोपरा रक्षकाच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अनेक वर्षानंतर बिपिन थळे निश्चितच एक खंदा कोपरा रक्षक अधिक चढाई बहादर होता. साडेसाडे पुन्हा एकदा राहुल. बघा किती गुणांची लढत केली जाते राहुलच्या माध्यमातून. सहा विरुद्ध एक अशी झुंज असेल, सहा विरुद्ध एक अशी लढत असेल. सहा खेळाडूमध्ये गुण मिळवणं मित्रांनो सोपं असतं, परंतु बोनस गुण त्यावेळेस ऑन असतो, परंतु प्रयत्न मोठा करावा लागतो जर तुम्हाला बोनस गुण मिळवायचा असेल. रेक्त चढाई पाहायला मिळते. प्रत्युत्तरा दाखल धीरज खरीवले. धीरज बनाम राहुल, राहुल बनाम धीरज. यावेळेस मात्र चूक करतोय राहुल भोईर आणि धीरजला मात्र एक गुण बहाल करतोय.
अहो, अति घाई संकटात नाही. तुम्ही जर घाई कराल या क्रिटिकल सिच्युएशनला तर मात्र संघाला तुम्ही संकटामध्ये टाकत आहात हे विसरू नका. चढाईसाठी आता मात्र ऋतुराज पाटील नऊ नंबरच्या जर्सीमध्ये खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. ऋतुराज पाटील, जर तुमची नजर हटली तर मात्र सनीची शृंखला समोर येईल आणि ती शृंखला अद्यापर्यंत तरी या संपूर्ण स्पर्धेमध्ये कोणत्या खेळाडूने भेदली नाहीये. धीरजच्या माध्यमातून जर रेडमध्ये पॉइंट मिळवले जात असतील तर पकडीमध्ये मात्र आज बहारदार परफॉर्मन्स राहिलाय रोठ संघाचा सनी भगतच्या माध्यमातून. एक सुंदर खेळ. चला चढाईसाठी आता मात्र केतन खरिवले एक सक्सेसफुल बोनस अटेम्प्ट. वाऱ्यासारखा वेगवान खेळाडू सहजरित्या त्या ठिकाणी निसटून गेला. चढाईसाठी पुन्हा एकदा ऋतुराज पाटील आपल्याला पाहायला मिळतो. थर्ड रेड असेल, तिसरी चढाई, करो या मरोची चढाई. एक तर प्रयत्न करावे लागतील, नाहीतर मात्र एक गुण निश्चितच रोठ संघाला बहाल करावा लागेल. यावेळेस मात्र केतन खरिवलेची शृंखला नाही भेदू शकणार. एक जबरदस्त कव्हर सेट सजलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अभेद अशी फळी सजलेली पाहायला मिळते रोठ संघाच्या माध्यमातून, भेदली जात नाहीये मित्रांनो. तर ऐसे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून उत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अहो नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. अहो असे दांडगी इच्छा ज्याची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. निश्चितच मित्रांनो, आयुष्याला जर तुम्हाला उत्तर द्यायचं असेल तर प्रतिस्पर्धेच्या नजरेमध्ये नजर रोखून तुम्हाला वार करावा लागेल, नाही की पाठीवर वार करायचा असेल तर मात्र तुम्हाला मराठ्यांचा इतिहास विसरावा लागेल. तर मराठ्यांनी जे वार केले ते छातीवर केले, परंतु मराठ्यांचे जे वार झाले ते मात्र नक्कीच पाठीवर झाले. जर पाठीवरचे वार छातीवर झाले असते तर आज या महाराष्ट्राचा इतिहास अजून काहीतरी वेगळा असता, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आता मात्र चढाईसाठी अकरा नंबर आपल्याला पाहायला मिळतो. आता मात्र या सामन्यामध्ये जर चरी संघाला कमबॅक करायचा असेल, वेळ फार कमी असेल आणि आघाडी मात्र तीन गुणांची असेल.
जर कमबॅक करायचं असेल तर मात्र नक्कीच इतिहास आठवावा लागेल. आता मात्र बाजी प्रभू आठवावे लागेल. अहो राजे तुम्ही विशालगड गाठा, एक बी गणी मी पुढे सरकू देत नाही. तशा प्रकारे आता मात्र बिपिन थडेला परफॉर्मन्स करावा लागेल. तुम्ही बिंदास चढाया मारा, आता मी एकालाही या ठिकाणी गुण देणार नाही. अशा प्रकारचा मात्र खेळ आता मैदानावर दाखवावा लागेल. अहो राजे तुम्ही खुशाल विशालगड गाठा, एक बी गणिम मी पुढे सरकू देत नाही बाजीप्रभू देशपांडे. अहो आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, नववीर तानाजी मालुसरे. हा इतिहास आपल्या महाराष्ट्राचा आहे. अहो राजावा अवघं साठ मावळं द्या, साठ मावळ्यांसह एका रात्रीमध्ये गड घेतो कोंडाजी फर्जंद. हा इतिहास आपल्याला ह्या मातीचा आठवावा लागेल. सुंदर खेळ पाहायला मिळतोय. आता मात्र चढाईसाठी राहुल भोईर बघा किती गुणांची लयलूट करतोय. सहा विरुद्ध एक असा मनोहर असताना चढाईसाठी सज्ज झालाय. यावेळेस मात्र सहजरित्या निसटलाय मोहरा राहुल भोईर. शेवटची पाच मिनिटं असतील सामना संपायला. आघाडी मात्र एका गुणाची असेल ती अर्थातच रोठ या संघाकडे. एका गुणाची आघाडी मोडत निघणं काही मोठी गोष्ट नाही मित्रांनो. तुमच्याकडे अनुभव आहे, तुम्ही अनेक वर्ष या कबड्डीच्या खेळामध्ये जिवंतपणे एक बहारदार परफॉर्मन्स देताय, त्यामुळे तुमच्यासाठी ही एका गुणाची आघाडी फार नसेल. आपण अजिंक्य पदावर गवसणी घालणारा संघ आहात. जय हनुमान चरी चढाईसाठी आता मात्र सनी भगत, हा देखील एक चपळ खेळाडू आहे. स्पीडी रेडर सात नंबर सनी भगत. साताचं एक समीकरण असेल, सात गड्यांना झुंज द्यावया मैदानी उतरी एक गडी, विजयी क्षण तो खेचून आणतो, आवाज घुमतो कबड्डी कबड्डी कबड्डी. शेवटची चार मिनिटं असेल सामना संपायला. रिक्त से माघारी फिरत आहेत चढाई पाहतो. यावेळेस मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई, दहा नंबरचा अवलंब केला गेलाय. मूर्ती लहान आहे परंतु स्पीड छान आहे या खेळाडूकडे. यावेळेस अति घाई, त्याला प्रत्युत्तर दाखल थर्ड रेड साठी. आता मात्र राहुल भोईर आणि राहुलचं वारं मात्र रोखलं गेलंय. या सामन्यामध्ये मात्र आपल्याला मोठा बदल पाहायला मिळतोय. एक चूक बघा, एक चूक या सामन्यामध्ये पूर्णतः चित्र पालटून देते.
तेरा सोळा, सोळा तेरा, तीन गुणांची आघाडी निश्चितच वाघेश्वर रोठ संघाकडे असेल. शेवटची तीन मिनिटं असतील सामना संपायला. तीन मिनिटांचा खेळ बाकी, तीन गुणांची आघाडी देखील बाकी. आघाडी मोडत निघाली तर मात्र सामन्यामध्ये ट्विस्ट पाहायला मिळेल. जर अंतिम फेरीमध्ये पाच पाच चढाया झाल्या तर हे महाराष्ट्र राज्याचा अजिंक्यपद पुनश्च एकदा पुनर्निर्मित झाला तर जर तरवर आता मात्र सामना येतोय, परंतु कोण जिंकेल हे अजूनपर्यंत गुलदस्त्यामध्ये आहे. सात नंबरची जर्सी, एक नंबरची जर्सी प्रदान केला धीरज रूपी वादळी वारा मात्र आता यावेळेस मैदानामध्ये. बघूया किती गुणांची लयलूट करतोय धीरज खरिवले एक नंबरच्या जर्सीमध्ये. एक सक्सेसफुल बोनस पाहायला मिळतोय. शेवटची दोन मिनिटं असतील सामना संपायला. चढाईसाठी नऊ नंबर ऋतुराज पाटील आपल्याला पाहायला मिळतो. बघूया आता मात्र किती गुणांची लयलूट केली जाते ऋतुराजच्या माध्यमातून. धीरज खरिवले आपल्याला पाहायला मिळतं एक नंबरच्या जर्सीमध्ये. पूर्णतः वेळकडे धरून आजमावलं जाईल, कारण चौदा सतरा तीन गुणांची आघाडी मात्र कॉन्स्टंट कायम आघाडी आपल्याला पाहायला मिळते. तीन गुणांची अगदी पाच मिनिटं असल्यापासून तीन गुणांची आघाडी आहे आणि ती तीन गुणांची आघाडी मात्र कायम ठेवतोय तो अर्थातच वाघेश्वर रोठ संघ. नक्कीच यावेळेस मात्र सौरभ पाटील चढाईसाठी. बघूया किती गुणांची लयलूट केली जाते. सौरभची ताकद मात्र आता कामाला आली तर निश्चितच या ठिकाणी सामन्यामध्ये एक मोठा बदल आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस मात्र जबरदस्त अँकल होल्ड पाहायला मिळाला. केतन खरिवले असेल, आशिष मोरे असेल, सनी भगत असेल, धीरज खरिवले असेल, एक जबरदस्त खेळ मित्रांनो आज आपल्या माध्यमातून पाहायला मिळाला. आजच्या संपूर्ण दिवसाचा जर आपण अंदाज काढला तर मात्र एक वाखाणण्याजोगा खेळ आणि पाहण्याजोगा परफॉर्मन्स आपला या संपूर्ण स्पर्धेमध्ये राहिलेला आहे, हे मात्र विसरून चालणार नाही. खऱ्या अर्थाने सर्वच खेळाडूंच्या माध्यमातून या ठिकाणी एक बहारदार परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळाला. आपलं कौतुक करावं तेवढं थोडं आहे मित्रांनो.
कारण आपण या सामन्यामध्ये एक महत्वाचा दुवा आहात. यावेळेस मात्र एक जबरदस्त फटका आपल्याला पाहायला मिळाली. खऱ्या अर्थाने सामना संपतो आणि विजयी संघ मात्र ठरतोय वाघेश्वर रोठ संघ. आपला.